यशवंत कनिष्ठ महाविद्यालय अल्लीपूर शैक्षणिक सन 2004 ते 5 मधील वर्ग 10वी बॅचची स्नेहमिलन सोहळा कार्यक्रम यशवंत कनिष्ठ महाविद्यालयात आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य रवी कोठेकर सर, तर प्रमुख उपस्थिती म्हणून माजी शिक्षक तुकाराम खाडे, शिक्षिका वाटखेडे मॅडम, क्षीरसागर लोहकरे, बाकडे सर, अजय जयस्वाल यांची उपस्थिती होती. स्नेहमिलन सोहळा कार्यक्रमाकरिता 55 माजी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला आला व अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा सर्व विद्यार्थी क्लासरूम मध्ये जाऊन वर्ग भरविण्यात आला. सगळ्या माजी विद्यार्थ्यांच्या आठवणींना पुन्हा जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान काही माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. तसेच विविध क्षेत्रातील पारंगत असलेल्या विद्यार्थ्यांचे मनोगत, विविध कलांची प्रदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सर्व विद्यार्थ्यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे संचालन प्रदीप खत्री यांनी केले, तर आभार प्रदर्शन मंगेश कलोडे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता नितीन चंदखेडे, गणेश भट, मंगेश कलोडे यांनी अथक परिश्रम घेतले.